सन्मान केला जातो आहे. अजयकुमार सर्वगोड साहेब आपल्या सर्वांना परिचित आहेत. आपल्या धडाडीच्या नेतृत्वाने प्रशासनामध्ये एक वेगळी जागा त्यांनी निर्माण केली होती आणि आज या महत्त्वाच्या कामामध्ये त्यांनी पाठपुरावा करून नितेशजी राणे साहेबांसमवेत ही एक महत्वाची.
भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असतानाही मागासवर्गीय वाड्यावस्त्यांचा जातीवाचक होणारा उल्लेख मानवजातीला आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या हिंदुस्थानला भूषणावह नाही. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात सुद्धा आजही वंचित घटकातील समाजवस्तीला जातीवाचक नावे आहेत. अगदी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा. नेमकी हीच जातीवाचक उल्लेख असणारी वाडी वस्त्या आणि रस्त्यांची नावे बदलून लोकशाही मूल्यांशी निगडीत आणि महापुरुषांची नावे देण्याचा शासकीय अध्यादेश सिंधुदुर्ग जिल्ह्यात नुकताच काढण्यात आला. या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी ठरणाऱ्या घटनेमागे पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतलेली मेहनत आणि पाठपुरावा अवघ्या राज्याला आणि देशाला सुद्धा दिशादर्शक आहे. मंत्री नितेश राणे यांनी ओरोस येथे वंचित घटकांसाठी घेतलेल्या जनता दरबारानंतर प्रशासकीय पातळीवर कागदोपत्री पाठपुरावा करणे अत्यंत महत्त्वाचे होते. प्रशासकीय पातळीवर सूत्रे हलवण्याचे काम राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचे ओ एस डी माजी कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी केले. सर्वगोड यांनी वाड्या वस्त्या आणि रस्त्यांची जातीवाचक नावे बदलण्यासाठी केलेल्या अनमोल प्रयत्नांबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या संविधानिक हितकारणी महासंघाच्या वतीने मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये सर्वगोड यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच पालकमंत्री नितेश राणे यांनीही सर्वगोड यांनी दिलेल्या योगदानाबद्दल गौरवोद्गार काढलेत.
आपल्या भारताला एक प्रभावी देश म्हणून अन्य देशांच्या तुलनेवर जेव्हा उभं केलंय, तर मलाही जेव्हा सत्तेची संधी भेटेल तेव्हा मीही त्याच पद्धतीने प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निर्णय घेऊन दाखवेन, हा विचार स्वीकारून आज मी माझ्या पदावर बसून काम करतोय. म्हणून जेव्हा हा निर्णय घेण्याचे जेव्हा वेळ येतात तर मी नाही मागे पुढे बघत. तेव्हा मला आठवतं, मी असो, आमचे अजयकुमार सर्वगोडजी असो, मला जेव्हा ते ब्रीफ करायचे की नितेशजी हा विषय बघा, जातीवाचक नाव आहे, आपल्याला हा निर्णय आपल्याला कुठल्याही पद्धतीने करायला पाहिजे, कसं करायचं, मग त्यांनी मला मार्ग सांगितला. आणि म्हणून आम्ही जेव्हा तो निर्णय घेतला, मी नाही मागे पुढे बघितलं, नाही करायचं आपण. सामाजिक समरसता हा आपल्यासाठी महत्वाची भूमिका आहे. आपल्या जिल्ह्याला अगर एक विकसित जिल्हा म्हणून आपल्याला पुढे येऊन यायचं असेल, आपल्याला घराघरापर्यंत अगर विकास पोचवायचा असेल, तर अशा पद्धतीच्या कुठलंही वातावरण दूषित करण्याचे प्रकार आपल्याला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तरी ठेवायचे नाही, हा विचार ठेवून मी आज हा निर्णय घेण्याच्या पुढे निघालेलो आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.